नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे 20 एप्रिल 2025, वार आहे रविवार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लांबीला वगैरे चांगले आहे आणि विशेष म्हणजे खाली ठेप्याला साडात अंतर वगैरे पण चांगला आहे. पाहू शकता, क्वचितच बाजारात अशी गाय पाहायला भेटते. तर हिची माहिती, किंमत जाणून घेऊया. किती वेत आहे हिचं?
दुसऱ्या वेताला.
किती चाललंय पहिल्या वेताला?
15-16.
15-16 लिटर. काय किंमत सांगता?
65,000.
65. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त करू की.
हा, शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9082.
9082.
59 26 31.
59.
26 31.
26 31. गाव कोणतं आपलं?
घोरपडी.
घोरपडी, तालुका?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. जाऊ द्या. तर व्यवहार त्या ठिकाणी चालू आहे, नोट चालू आहे त्या ठिकाणी. तर गाय तुम्ही पाहू शकताय, अजून कासेला गुडे आहेत. तर फुलं अजून लागलेली नाही, कासला लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर दुसरे गाय आता कव्हर करू. जाऊ द्या, इकडे इकडे आणा. पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे खूप मोठी गाय आहे. लांबीला वगैरे तुम्ही पाहू शकता आणि खाली ठेप्याला पण तशीच गाय आहे. किती वेत आहे हिचं?
दुसरं.
दुसरं. किती लिटर पिलेले?
मग 27-28.
27-28. काय किंमत सांगता? किंमत काय सांगता?
31.
31. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं. 90ला मागतात. मोबाईल नंबर सांगा बरं.
9527.
9527.
053823.
0538.
23.
23. व्यापार ना आपला? चालतंय, ठीक आहे. गाव कोणता आप? गाव कोणता आहे? मंगळवेढाचा. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. धडाला वगैरे मोठी गाय आहे, खाली ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता, ज्यांच्या जर्सी ब्रीडबद्दल कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय. तर बाजारात अशा गायी खूप कमी असतात आणि विशेष म्हणजे ठेप्याला वगैरे पण चांगले आहे. साडात अंतर, कासल वगैरे तुम्ही पाहू शकता. फक्त गाय खराब आहे. वेत किती आहे वहीचा?
दुसरं.
किती लिटर पिलेले? त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे. दूध किती पिले बाया? 10 लिटर. मोबाईल नंबर सांगा.
9834.
983426.
0867.
0867. कितीला होईल फायनल?
ती 60,000.
60,000 रुपयाला फायनल होईल. तर किंमत पण रिझनेबल सांगितलेली आहे. वेत किती आहे? चौथा आहे का तिसरं?
पाहिजे असेल तर कॉल करू शकता. किंमत पण व्यवस्थित सांगलेली आहे, तर त्यापेक्षा पण आणखी थोडंफार कमी होतील. तर दुसरी गाय कव्हर कर. ही पण गाय ठेप्याला वगैरे चांगले आहे, सडात अंतर वगैरे. वेत किती आहे? चौथं वेत आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. चौथ्या वेताची गाय आहे. दूध किती पेले मागच्या वेत?
15.
एका टायमिंगला. दुधाच्या बोलीत राहताल का? दुधाच्या बोलीत. बर, काय किंमत सांगता?
1,10,000 रुपये.
1,10,000. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त होईल.
काय 80,000ला होईल का?
ते बघूया आता कसं.
गाव कोणतं आपलं?
तानाळे.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
भैया, दोन नंबर.
8459736950. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता गाई झाडाला वगैरे मोठे आहे. तर ज्यांना पाहिजे ते कॉल करू शकता. ओके, चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता ही गाय ठेप्याला वगैरे चांगले आहे आणि जातीला पण चांगले आहे. किती वेत आहे? तिसरं. किती लिटर दूध पिले? 12-13 एका टायमिंगला. काय किंमत सांगताय?
1.25 लाख.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त होईल काय मागितलं तर.
मोबाईल नंबर सांगा आपण.
7030.
7030 38.
38. 41 31.
41 31. गाव कोणतं आपलं?
वाडेगाव.
तालुका?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. किती रुपये दर आहे दुधाला तुमच्याकडे?
34-35 आहे.
34-35 रुपये. बरं, चालतं. तर पाहू शकताय ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. लाखाच्या आतनं काय होईल का? होय, तर लाखाच्या आतनं व्यवहार होईल म्हणताय. तर पाहू शकताय. तर दुसरी आता कवर करू. पाहू शकताय. आता ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता कसे सडात वगैरे अंतर. किती वेत आहे हिचं? तिसऱ्यांदा, दुसऱ्यांदा. किती लिटर पिलेली गाय?
20 लिटर दूध आहे.
20 लिटर. म्हणजे आता चालू लाग किती दिवस बाकी आहेत? 2-4 दिवस. काय किंमत सांगता? 85. द्यायचं घ्यायचं काय? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा बरं आपला. 9370559658. गाव कोणतं? वाणी चिंच, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापार आहे ना आपण? अंगाच्या सडाच्या बोलीत, अंगाच्या सडाच्या गॅरंटीमध्ये. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय चांगली ठेप्याला आहे, त्यामुळे आपण दाखवलेली आहे. तर आता दुसरी काय कव्हर करू. किती दिवस टायमिंग आहे वेळेला? हा, वेळेला 8 दिवस. किती लिटर पिलेले आहे दुधाला? 22 लिटर. काय किंमत सांगता? 70. द्यायचं घ्यायचं काय?
मागितल्यावर देऊ.
50ला. कितीला होईल फायनल? 60ला का? मोबाईल नंबर सांगा.
917575.
917575.
8317.
8317. व्यापार आहे का आपला? बर, चालतंय. अंगाच्या साडाच्या बोलीत?
हो, अंगा.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. समोर समोर आल्यानंतर व्यापाराला आणखी कमी जास्त होते थोडा. तर पाहू शकता. दिली का? कितीला दिली?
1,20,000 ला.
बरं, चालतं, ठीक आहे. 1,20,000 रुपयाला ह्या गायची विक्री झालेली आहे.
व्हिडिओ जरा पाठवत जावा की जरा.
ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. चालतं, ठीक आहे. तर यावरून तुम्ही मार्केटचा अंदाज घेऊ शकताय. गाय जर चांगली असेल धडाला वगैरे, खाली ठेप्याला, तर ती गाय सुद्धा लाखाच्या बाहेर विकतात. तर दुसरी गाय आता कव्हर करू. पाहू शकताय, एक साईड बारीक आहे. कशामुळे?
बसल्यामुळे टाकायचं.
एका साईडला बसल्यामुळे. वेत किती आहे गायचं? चौथ्या वेताचे. किती पिलंय दुधाला? दुधाला किती लिटर पिले?
12 12 13 12 13.
12-13 लिटर पिलेले एका टाइम. काय किंमत सांगता? 75,000. द्यायचं घ्यायचं काय? द्यायची घ्यायची किंमत काय? 70ला. मोबाईल नंबर सांगा.
हा, व्हिडिओ टाकायला नका.
नको व्हिडिओ. बरं, चालतं, ठीक. व्हिडिओ नको म्हणतायत. तर पाहू शकताय ते. पाहू शकताय. हा, ब्रेडला वगैरे चांगलं कालवड आहे. खाली ठेप्याला वगैरे. काय किंमत सांगताय?
90.
90. द्यायचं घ्यायचं काय?
75.
75 पर्यंत का? मोबाईल नंबर सांगा आपला.
98.
9890 10 7731.
7731.
गाव?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. व्यापार ना आपला?
हा.
75ला होईल. समोर आल्यानंतर होईल की कमी जास्त अजून? चालतं, ठीक आहे. जाऊ द्या बरं इकडे. चालतं, ठीक आहे. तर झाडाला वगैरे मोठी गाय आहे. 10-12 दिवस वेळेला बाकी आहे. वेत किती आहे? वेत तिसरं. किती लिटर पेले दुधाला? 28. काय किंमत? 1.25 लाख. द्यायचे घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा.
9545.
9545.
0101.
0101.
49.
49. गाव कोणतं आहे?
जवळ.
जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी काय व्यापारी? व्यापार आहे. चालतंय. नाव काय आपलं?
पिंटू साळे.
पिंटू साहेब. चालतंय, ठीक. पाहू शकताय का? तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.